माझ्या आजीच्या आईची पिढ्यान पिढ्याची.
सात थरांची इथे सलामी देण्यात आलेली आहे आणि उत्कृष्टरित्या सलामी दिलेली आहे.
सुंदर अशी सलामी, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
ज्या उत्कृष्टरित्या तुम्ही वर चढलेले आहात.
सावकाश उतरायचं आहे, कुठली घाई नका.
वाव!
ते हलवून टाकणारा. एक दोन तीन चार पाच सहा सात. मी एक निरोप देत आहे, मी पुन्हा येणार, घासून नाही तर ठासून.
सहा. उत्कृष्टरित्या सहा.
उत्कृष्ट, सुंदर.
नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला, Dahihandi च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज Dahihandi विरारमध्ये बघूया. इकडे आज खूपच पाऊस आहे. एका ठिकाणी आपण जाणार आहोत, तिकडे तुम्हाला मी Dahihandi दाखवतो. विरारमध्ये साजरी होणार आहे.
कृपया आलेल्या इतर पथकांनी त्यांना सहकार्य करायचं, हात उंच करायचे. कुठलाही गोविंदा जमिनीवर पडणार नाही याच्यावर दक्षता घ्यायची आहे. कुठलीही घाई गडबड करू नका.
सहा. उत्कृष्टरित्या सहा सहा.
उत्कृष्ट, सुंदर.
सुरू करायचंय, सुरू करायचंय. सुरू करा प्लीज.
हार्नेस लावा, हार्नेस. हा, कोणती महिलांचं.
जय कैवा जय कैवारी. थोडस थोडस शांत राहायचंय आपल्याला, एन्जॉय करायचंय. प्लीज हायपर होऊ नका. आपल्याला इथे लगेच यायचंच आहे पुढे.
अरे संधी सगळ्यांना मिळणार आहे. ऐक, अरे हो, तुमचा नंबर निघून गेला ना, मग दोन मिनिटं थांबा ना. आता सगळं होणार, सगळ्यांना संधी मिळणार. याच्यानंतर महिला लागतील. मग मग
सहा थराची सलामी दिलेली आहे इथे. नका सर, थांबा.
एकाने बोला, एकाने बोला. हा काय एकाने बोला, काय ए थांबा थांबा, एकाने बोला. आपण काय ए एकाने बोला.
एकच मिनिट, तिकडे थर लावतायत.
सगळे बोलेल का इम्पॉसिबल.
शांतता राखा, शांतता राखा. तिकडे थर लावत आहेत.
आता मी जे सांगितलं तसंच होईल. महिलानंतर बाणून द्या, बाणूनंतर चिंतामणी, नंतर हे होतील. ठीक आहे.
महिन्यानंतर बारुंडा होईल. बारुंडा तयार आहेत ना? बारुंडा, त्याच्यानंतर चिंतामणी. हा, आणि मग हे काय तुमचं नाव माहिती? अरे थोडं पाच मिनिटं सांगून घ्या ना.
खूपच सुंदर अशी सलामी दिलेली आहे. पुन्हा या, पुन्हा या, पुढे या.
पुढचं मंडळ
आपले चिंतामणीचे प्रशांत हे इथे आलेले आहेत, त्यांना एक वाटतं की सलामी आपण दिल्याशिवाय जाऊ नये, कृपया त्यांचा सुद्धा आदर आपण राखा आणि आपण पुन्हा या अशी मी आपणास विनंती करतो. चिंतामणी, कृपया आपण आपण असे नाराज होऊन जाऊ नका.
श्री चिंतामणी गोविंद पथक जे बाहेर गेलेलं आहे, प्लीज पुढे या. तुम्ही सलामी दिल्याशिवाय जाऊ नका. खूपच सुंदर. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच थराची सलामी.
सामाजिक असू दे किंवा इतर आणखी जे काय असतील ते कार्यक्रम जे सामाजिक उपयोगी पडतात ते सर्व कार्यक्रम या ठिकाणी राज पाटील यांच्या नेतृत्वाखाली होत असतात. त्यातीलच त्या माध्यमातून होणारा एक कार्यक्रम आजचा आहे तो मोठा जल्लोषाचा उत्सवाचा हा गोविंदा पथकांचा सर्वांनी अतिशय नावाजलेला वाखाणलेला हा कार्यक्रम आहे या ठिकाणी होतो. दहीकाला उत्सव दोन हजार पंचवीस सातत्याने तेरा वर्ष हे आपलं या ठिकाणी चालू आहे आणि तेरा वर्ष अतिशय मेहनतीनं अतिशय सुंदर आयोजन करून या ठिकाणी हे आपण साजरे करत आहोत. त्या ठिकाणी सर्व जे आहेत कार्यकर्ते, अध्यक्ष राज पाटील आणि सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. एक दोन तीन चार पाच यशस्वी थर झालेले आहेत. सहा सुंदर रीतीने थर मार्गस्थ आहे, सातव्यासाठी तयारी आणि सात थरांची ही यशस्वी आणि पहिल्याच प्रयत्नात कडकडीत सलामी.
खूपच सुंदर अशी सलामी दिलेली आहे इथे सात थरांची.
अतिशय हुंदर सुंदर असं सात थरांची. उतरते वेळी मात्र घाई करू नका,
आणि ज्या पद्धतीने तुम्ही वरती चढलेले आहात त्याच पद्धतीने आरामात उतरायचं आहे.
उतरते वेळी कृपया घाई करू नका. दुसरा गोविंदा दुसरा जो आहे त्याने कृपया सांभाळून घ्यायचं आहे, तुमच्यावरती सगळा दारोमदार आहे, कृपया घाई करू नका, हळूहळू उतरायचं आहे. सात थर पहिल्याच प्रयत्नामध्ये कडक आणि यशस्वी सलामी आपण दिलेले आहेत. आपलं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर चिंतामणी ना
त्यामध्ये सुंदर आरामात उतरायचं आहे, आरामात उतरायचं आहे. कोणालाही इजा होणार नाही याची खबरदारी घ्या. वाव, अतिशय उत्तमरित्या सात थरांची सलामी इथे दिलेली आहे. कैवारी, कैवारी, वाव. आलेल्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. लायन्स क्लब ऑफ वसई जनसेवा मित्र मंडळ आणि विठ्ठल.
वाडी मित्रमंडळ यांच्यातर्फे आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
एक दोन तीन चार पाच सहा सात. मी एक निरोप देत आहेत, मी पुन्हा येणार, घासून नाही तर ठासून येणार. आप्पा प्रेमी जनता हे मंडळ आपल्याला हे मेसेज या ठिकाणी देत आहे.
क्या बात है, खूपच छान.
आपा प्रेमी जनता जी आहे, संपूर्ण वसई आणि वसई तालुका हे आपणवरती किती प्रेम करतोय या मेसेजमधून साहेबा मित्रमंडळाने या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. आप्पा आपल्या प्रेमाखातर ही सगळी आम्ही मंडळी या ठिकाणी असे वेगवेगळ्या कार्यक्रमातून हा मेसेज देतो आहोत.
कृपया सावकाश, कुठलीही घाई करू नका. सावकाश सावकाश, कुठली घाई करू नका, सावकाश. छोट्या गोविंदासाठी जोरदार टाळ्या.
पुन्हा एकदा न हार मानता परत एकदा आपण वेगळ्या पद्धतीनं ही Dahihandi रचत आहात. आपल्या आकड्यांवरती, आपण मोजलेल्या आकड्यावरती ही रचना करत आहात.
सावकाश, कुठली घाई करू नका.
एक
आपणास प्रयत्न करण्यास जर अडचण येत असेल तर आपण तो प्रयत्न सोडून.
त्याच मंडळाने आठच्या सलामीचा प्रयत्न केला नव्हता. आज डोंगरवाडा मित्रमंडळ पहिल्यांदा प्रयत्न करत आहे. त्यांना शुभेच्छा गणेश मित्र मंडळाकडनं.
विरार शहरातील हा आठ थरांचा पहिलाच प्रयत्न असेल. विरार शहरातील आणि आपल्या या ठिकाणच्या देखील विभागातील हा पहिलाच प्रयत्न आहे आठ थरांसाठी.
स्प्रे, स्प्रे हवाय.
डोंगरपाडा गोविंदा पथक आठ थरांसाठी प्रयत्न करत आहे.
हो, देतात देतात. स्प्रे येतोय तुमच्याकडे, दोन मिनिटं थांबा, स्प्रे येतोय तुमच्याकडे. ज्याला लागलाय त्यांना प्लीज वरती घेऊन येता का?
माझ्या आजीच्या आईची पिढ्यान पिढ्याची बुगडी. माझ्या आजीच्या आईची पिढ्यान पिढ्याची बुगडी. हो कळवा मजला लगेच पाऊल, जर का तुहा सापडली हो बुगडी माझी, जर का तुहा सापडली. झाले मी येडपिशे बोल कसे गुणापशे, झाले मी वेडपिशे बोल कसे गुणापशे, संशयाने बघतात लोक नकाच वकी, तुम्ही खास वकी सर्रा खास वकी, बुगडी शोधायला डोक नकाच वकी, बुगडी शोधायला डोक
ते हलवून टाकणारा.
कृपया इतर ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर हा समेट ह्याच्यानंतर डोंगरपाडा पथक जे पहिला प्रयत्न करताना यशस्वी ठरलं नव्हतं त्यांचं असेल आणि त्याच्यानंतर कृपया पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे पुढे घ्या दोरी. कृपया हार्नेस हार्नेस करताना वर बघा, व्यवस्थित दोरी घ्या, दोरी काढून घ्या. आपल्या जी हळदी लावली आहे तिला कुठली त्रास होणार नाही.
कृपया दोन्ही पथकांनी
इथे जे उभे आहेत ते जर पुढे गेले थोडे त्यांना सहकार्य करायला तर आम्हाला अजून आनंद होईल. हात वर करून प्लीज त्यांना सहकार्य करा.
कृपया सर्वांनी सहकार्य करायचं आहे, सहकार्य करायचं आहे. दोन्ही पथकं एकदम अशी सलामी देणार आहेत. कृपया लवकरात लवकर सुरुवात करायची आहे.
वाव, पाच थराची सलामी.
दिसतोय बाबा ह्यो नुसतंच डॅशिंग, उतावळ्या नवऱ्याने गुडघ्याला बाशिंग, करतोय घाई हौशे पाये झाडाया झेपायला. दिसतोय बाबा ह्यो नुसतंच डॅशिंग, उतावळ्या नवऱ्याने गुडघ्याला बाशिंग, करतोय घाई हौशे पाये झाडाया झेपायला. उगा खाणं करून बघतोय धरून, लाईन मिळेल का का का? इंटरेस्टिंग वाटतोय मला ह्यो पाहुणा, झालाय पागल पुरा. चार चौघात मारतोय डोळा, मी जाऊ चल पोपटात म्हणतोय जरा. फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो पाहुणा, झालाय पागल पुरा. टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली, पक्क्याला धाडलं वाऱ्याकडून चुल मी पेटवली. टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढी गुदमरली, तुमच्यासाठी पेशाला केवढं बाई मी सोसल्या, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय?
नगर गोविंदा पथक, आपण ज्या वेळेला आपला प्रयत्न फसतो त्यावेळी इतर पथक वाट बघत असतात, त्यामुळे त्यांना आपल्याला चान्स द्यावा लागतो. ह्याची कृपया नोंद घ्यायची. आपण त्यांना पण, तुम्हाला पण मिळेल चान्स. आपले सहकारी इथे आहेत, गरिबांचा राजा, त्यांनी आम्हाला, आम्ही त्यांना सांगितलंय की आपण सहकार्य करा म्हणून. कृपया कृपया जाऊ नका, थांबा, नाहीतर इथे थांबा, सावकाश, कुठलीही घाई करू नका. सहा थराची सलामी.
सावकाश, कुठली घाई करू नका.
डीजे, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, ह्याच्यानंतर प्लीज थोडा वेळ वाजवू नका, जेव्हा सांगू तेव्हा चालू करा. सात थरांची इथे सलामी देत आलेली आहे आणि उत्कृष्टरित्या सलामी दिलेली आहे.
सुंदर अशी सलामी, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
ज्या उत्कृष्टरित्या तुम्ही वर चढलेले आहात तसेच आरामात सावकाश खाली उतरायचंय.
सावकाश उतरायचं आहे, कुठली घाई नका. मी मान्य
दोघांनी एकत्र स्टार्ट करायचं आहे, त्यांची चालू झालेली आहे. ओके, तुमच्या ग्रुपचं नाव काय आहे? युवा विकास.
मान्यवरांच्या शुभ हस्ते आमचे बंटी त्यांना इकडे ह्या बाजूला ये.
युवा विकासाच्या अध्यक्षाने नंतर झाल्यानंतर आतमध्ये यायचं, जरा बोलायचं मला.
हो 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 मान्य Shri Vipul Sheth, Lions Club of वसईचे सदस्य इथे आलेले आहेत. विरार विकास येथे त्यांचं आगमन झालंय, त्यांचे आम्ही सहर्ष स्वागत करतो. सावकाश, तीन एक के प्रथमच पहिल्यांदा प्रयत्न होतोय. नाही नको.
आणि ह्यांच्यानंतर भाऊनगर तुम्ही रेडी राहायचं आहे.
शिवाय
जेव्हा थर लागतात तेव्हा आलेले बाकीचे जे गोविंद पथक आहेत त्यांनी सहाय्य करा, त्यांच्या जवळ जा, हात वर करून मदत करा.
कृपया
अतिशय सुंदर अशी सात. आहा! पहिल्याच प्रयत्नात यशस्वीरित्या सात थरांची सलामी इथे दिलेली आहे.
रीटा मॅडम यांच्या शुभ हस्ते श्रीफळ आणि रोख रक्कम देऊन यथोचित गौरव हा गोविंदाचा करण्यात येत आहे. धन्यवाद मॅडम. सात थर सात.
सावकाश, घाई करू नका. आपला चांगलासा प्रयत्न आहे.
वैष्णवी नंतर मोरेश्वर प्रतिष्ठान आहे.
चला, फायनली आलो आहे घरी. तर आज मी एकाच ठिकाणी गेलो, कारण पाऊस खूप जास्त होता विरार साईडला आणि त्यात मी कामावरून डायरेक्ट गेलो होतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि आपल्या उद्या चिंतामणीला जाणार आहोत, मेन आगमन मुंबईमधील, तर त्याचाही व्हिडिओ येईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.